गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत सगळे? I hope सगळे बरेच असतील. तर आज आमची गाडी ॲक्सिडेंट झालेलं, ती बनवून आणलेली आहे, फायनली बनलेली आहे ती गाडी. आणि आम्ही चाललो होतो, जरा मटक्यात खराब झालेलं आमच्या घरचं पाणी पियायचं, तर त्यासाठी नळ बसवायचा होता. त्यासाठी पहिलाच घरचं काम करायचं बोललो आता, तर निघालो आम्ही. ही बघा गाडी बनवून आली. सोबत आरूसुद्धा पण घेऊन गेलो, कारण त्याला खूप खुश होतो तो. बाहेर गाडीवर असं फिरवलं ना की शांत राहतो, सगळं बघत बसतो आजूबाजूचं कसं आहे काय आहे. असं बघा कसा बसला आहे शांतपणे. तर चला तुम्हाला दाखवतो, आम्ही मटक्याला नळ पण बसवणार आहे आणि जरा घरासाठी झाडं पण घेणार आहोत. तर मंडळी फायनली आम्ही पोचलेलो आहे. त्या झाडवाल्याला दिला आहे मटक्याला नळ लावायला आणि आम्ही झाडं बघत होतो. अशी सुंदर सुंदर झाडं होतं, कुठलं घेऊ काय कळत नव्हतं. तर फायनली आम्ही एक मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, तुळशीचं झाड पण घ्यायचं होतं, पण त्या नर्सरीवाल्याकडे पिशवी नव्हती म्हणून आम्ही घेतलं ना. तर ते फायनली आता आम्ही तुळशीचं झाड आणि एक झेंडूचं झाड असं घेऊन आलो आहे घरी. त्यानंतर मग गाडीला डिजिटल गाडी आहे आपली, तर मीटर खराब होईल म्हणून त्यासाठी आपण कवर बसवाय गेलो. कवर बसवून मग आम्ही निघालो. तितक्यात आला पाऊस, आम्ही साईडला थांबलो, थोडं थांबलो, मग पाऊस गेला, मग आम्ही तिकडनं निघालो. तर फायनली आम्ही आता घरी आलो. हे बघा झेंडूचं झाड, त्याला झेंडूची फुलं पण आलेली आहेत छान अशी. आणि प्राजक्ता त्याला कुंडीमध्ये लावते मस्त, तुळशीचं पण लावून ठेवलेलं आहे. तर चला मंडळी विश्रांती घेऊया. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.